<clears throat> काय सांगाल, तुमच्या पाठीमागे छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले उपमुख्यमंत्री असा बॅनर लागला आहे सातारा जिल्ह्यामध्ये, काय वाटते तुम्हाला?
मी बबन रामचंद्र दिघे, उत्तर कराडचा मतदार, काळोशी गावचा सरपंच. हे मी बघितलं बोर्ड आणि मला वाटतंय की आम्ही अपेक्षा का करू नये की शिवेंद्र बाबा यांनी भाजपमधून दुसरी का तिसरी टर्म आहे आणि त्यांना पाचवी टर्म आहे आणि त्यांना उत्तर कराड महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातून एक नंबर मतदान घेऊन ते निवडून आले. तर आमची अशी अपेक्षा पण आहे की महाराजांना उपमुख्यमंत्रीपद का मिळू नये? आम्हाला मिळालं असं आम्ही मनात ठेवलं आहे, पण मिळावं अशी अपेक्षा का करू नये? आणि भाजपनं अख्ख्या महाराष्ट्रात फार विरोधकांचा धुव्वा उडवून दिला आहे आणि या मतदारांनी भाजपच्या मतदानावर शिक्का मारून, कमळाच्या शिक्का निवडणूक हातात घेऊन त्यांनी भगवा महाराष्ट्र करून टाकलं आहे. तरी माझी पण अशी अपेक्षा आहे की का आमचे महाराज शिवेंद्र बाबा उपमुख्यमंत्री होऊ नये.